बहीण असले तरी किती दिवस अन्याय सहन करायचा, सुरेखा खेडकर यांचा सवाल. शिंदे गटाला जय महाराष्ट्र करत खेडकर राष्ट्रवादी. शिवसेनेतून शिंदे गटात जाताना रात्रभर झोप लागली नव्हती, परंतु शिंदे गटातून राष्ट्रवादीत येताना मात्र शांत झोप लागली. राष्ट्रवादीत महिलांना मिळणारा सन्मान इतर ठिकाणी मिळत नाही. बहीण असले तरी अन्याय किती दिवस सहन करायचा, असा प्रश्न उपस्थित करत शिंदे गटाच्या नेत्या आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या भगिनी म्हणून संपूर्ण मतदारसंघात ओळख असलेल्या सुरेखा खेडकर यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. शिंदे गटाचे प्रवक्ते अमोल पाटील यांनी रविवारी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. या धक्क्यातून शिंदे गटाला सावरायची संधी न देता जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सुरेखा खेडकर यांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी शिंदे गटाला दुसरा मोठा झटका दिला आहे. सुरेखा खेडकर या आक्रमक महिला नेत्या आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या भगिनी म्हणून संपूर्ण मतदारसंघात ओळख असलेल्या सुरेखा खेडकर यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र करत शुक्रवारी कर्जतमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला. शिवसेनेतून शिंदे गटात जाताना रात्रभर झोप लागली नव्हती, परंतु शिंदे गटातून राष्ट्रवादीत येताना मात्र शांत झोप लागली. राष्ट्रवादीत महिलांना मिळणारा सन्मान इतर ठिकाणी मिळत नाही. बहीण असले तरी अन्याय किती दिवस सहन करायचा, असा प्रश्न खेडकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. तिकडे जात पाहिली जाते, शेठ लोकांना शेठ केले जाते, महिलेला कमी समजले जाते, असा आरोप सुरेखा खेडकर यांनी केला आहे. अस्तित्व वाचवण्यासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचे खेडकर यांनी सांगितले. सुधाभाऊंना आमदार करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
वर्षाचे ऋणानुबंध असतात. जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता, कारण एवढ्या वर्षाची निष्ठा पणाला लागली होती. परंतु कुणी पक्षनिष्ठा असतात, कुणी व्यक्तिनिष्ठा असतात, काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात, तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं. हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती. पण आज नेमकं विरुद्ध झालं. आज इकडं प्रवेश करायचा होता म्हणून निवांत 8 वाजेपर्यंत झोपले होते. कारण आपण तन मन धन लावून दिवस रात्र न पाहता, कुटुंबाचा विचार न करता एखाद्यासाठी काम करतो, जातीपातीचा विचार करत नाही, कशाचाही विचार करत नाही, परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते, तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्तीने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा, स्थानिक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला यायचं नाही, वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची, कान भरायचे, अरे महिला आहे, तिची काय ताकद आहे. परंतु एक लक्षात ठेवा, इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते, राज्य सक्षमपणे चालू शकते, कुठल्याही क्षेत्रात कार्यरत अतिशय सक्षमपणे करू शकते. आणि आमच्या गुरु आहेत पेडणेकर मॅडम, मी आजही त्यांना गुरु मानते, कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते, जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते.
यावेळी राष्ट्रवादीचे कर्जत आणि खालापूर तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेखा खेडकर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने शिंदे गट आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.